या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय?
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे? हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का? थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली, तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
Thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या 25 परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
आनंद मोनोपोलीचा. Krishna Pectins Private Limited, Jalgaon. Chetan आणि दीपक कृष्णा पाटील. पेक्टिन भारतात फक्त जळगावमध्येच तयार होतं. जॅम, जेलीपासून औषधांपर्यंत असंख्य ठिकाणी याचा वापर होतो. डॉक्टर कृष्णा पाटील यांनी हा उद्योग उभारला आणि आता चेतन आणि दीपक तो पुढं नेत आहेत. प्रॉडक्ट बरोबर सोल्युशन्स सुद्धा ग्राहकाला दिली पाहिजेत हे धोरण ठेवून ते कार्यरत असतात. उद्योगाची पायाभरणी. आपण बाजारातून जेली, जॅम, बेकरी उत्पादनं, चॉकलेट उत्पादनं, आईस्क्रीम, लहान मुलांच्या डायरियावरील औषधं घेतो. या सर्वांमध्ये एक समान घटक असतो, पेक्टिन. या द्रवपदार्थात एखाद्या द्रवपदार्थात विवक्षित प्रमाणात पेक्टिन टाकलं की तो द्रवपदार्थ जेलीच्या स्वरूपात किंवा घट्टपणात परावर्तित होतो. साधारणपणे 0.5% पेक्टिन टाकलं की ते आपलं काम करतं आणि एखाद्या फळाच्या रसाची जेली बनते. या पेक्टिनला जगभरात चांगली मागणी आहे.
या घटकाचं वैशिष्ट्य असं की हा टाकाऊतून टिकाऊ म्हणता येईल अशा प्रकारे निर्माण होणारा पदार्थ आहे. जळगावच्या कृष्णा पेक्टिन्समध्ये संशोधित झालेल्या पेक्टिनचं एक वैशिष्ट्य आहे, ते असं की जगात सर्वप्रथम सूर्यफुलाच्या बिया काढल्यानंतर उरलेल्या फुलापासून पेक्टिन बनवलं गेलं ते डॉक्टर के.सी. पाटील यांच्याकडून. सर्वसाधारणपणे जगभरात संत्र्या मोसंबीची साल, लिंबाची साल आदींपासून पेक्टिनची निर्मिती होते. आता कृष्णा पेक्टिन्समध्येही अशीच निर्मिती होते आहे. पण या बाबतीत झालेलं डॉक्टर के.सी. पाटील यांचं संशोधन मात्र अमूल्य आहे. शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या डॉक्टर के.सी. पाटील यांनी 1971मध्ये इंजिनिअरिंगची दिशा न पकडता BSc पूर्ण केलं. त्यानंतर नागपूरच्या लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये BSc take हा अभ्यासक्रम त्यांनी निवडला. फूड सायन्स आणि टेक्नॉलॉजी हे त्यातलं स्पेशलायझेशन निवडलं. भविष्यात या क्षेत्रात चांगलं करिअर करता येईल, किंबहुना आपल्याला शिक्षण पूर्ण केल्यानंतर उद्योगच उभारायचा आहे हे शिकत असतानापासूनच त्यांच्या मनात पक्कं होतं. पुढं मुंबईत UDCT म्हणजे आताची इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी, तिथे MSc take पूर्ण करून त्यांनी PhDचा शोध प्रबंधही पूर्ण केला. हा सारा प्रवास 1978 पर्यंतचा. BSc take करताना डॉक्टर BY राव यांनी पेक्टिन या विषयाची ओळख के.सी. पाटील यांना करून दिली आणि भारताला पूर्णतः आयात करावं लागणारं पेक्टिन इथंच बनवायचं या ध्यासातून पुढं त्यांनी अभ्यास आणि प्रयोगही केले. ग्रंथालयातून अनेक तास शोध घेत या विषयावरचे संदर्भ ग्रंथ त्यांनी अभ्यासले आणि भारतात सर्वप्रथम पेक्टिनची निर्मिती सुरू झाली. यशस्वी संशोधनानंतर स्वतंत्र उद्योग उभारणं हे त्यांच्यासमोरचं मोठं आव्हान होतं. MIDCमध्ये प्लॉट खरेदी करण्यापासून प्लॅन्ट उभारणीपर्यंत वेगवेगळ्या स्तरावर अनेकांची त्यांना मदत झाली. प्लॉट घेताना त्यांचे अमेरिकेतले बंधू देवीदास पाटील हे मदतीला धावून आले. तर इमारत आणि मशिनरीसाठी विशेष बाब म्हणून बँकेनं त्या काळात कमी व्याजदरानं त्यांना कर्ज दिलं. या सर्वांच्या पाठबळावर त्यांचा हा उद्योग उभा राहिला. आजही पेक्टिन तयार करणारी ही भारतातली एकमेव कंपनी आहे. उत्पादनाची गुणवत्ता आणि आर्थिक शिस्त या दोन्ही पातळ्यांवर कृष्णा पेक्टिन्स अत्यंत काटेकोर आहे. अत्यंत प्रभावी उत्पादन देत असतानाच ॲडव्हान्स पेमेंटशिवाय विक्री नाही आणि कर्ज घेऊन विस्तार नाही या दोन्ही गोष्टी त्यांनी पाळल्या. त्यामुळेच कोविडपासून सर्व प्रतिकूल प्रसंगातूनही ते व्यवस्थित तरून गेले. आणि आता चेतन आणि दीपक ही त्यांची मुलं त्यांचा वारसा चालवत आपला उद्योग नव्या उंचीवर घेऊन जात आहेत.
Nextgen उद्योजक चेतन आणि दीपक कृष्णा पाटील यांचं योगदान. जळगाव MIDCमध्ये कृष्णा पेक्टिन्स नावाची कंपनी कार्यरत आहे. पेक्टिन नावाचं जगावेगळं उत्पादन तिथं होतं. 1980च्या दशकात डॉक्टर कृष्णा पाटील यांनी या उद्योगाचा शुभारंभ केला. 2004 पासून त्यांची पुढची पिढी या उद्योगात उतरली. चेतन 2004 पासून आणि दीपक 2006 पासून या कामात उतरले आहेत. आगळं वैशिष्ट्य म्हणजे वडील आणि मुलं हे तिघंही फूड टेक्नॉलॉजी विषयातले पदवीधर आहेत. वार्षिक 500 टन पेक्टिनचं उत्पादन करत ते भारतातले या क्षेत्रातले एकमेव उत्पादक ठरले आहेत. R&D हे आमचं सर्वात मोठं बलस्थान आहे. या विषयात सातत्यानं आम्ही संशोधन करत आमचं उत्पादन अधिकाधिक सरस बनवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळेच आंतरराष्ट्रीय बाजाराचा दबाव असूनही आणि त्यांच्याशी रेट कॉम्पीट करूनही आम्ही भारतीय बाजारपेठेत प्रभावीपणे काम करत आहोत. आमच्या उद्योगात प्रत्येक विभागात आम्ही कामांचं डेलिगेशन यशस्वीपणे केलंय, पण आमच्या रिसर्च लॅबमध्ये मात्र फक्त आम्ही तिघच काम करतो. आम्ही संशोधनात मन लावून काम करतो, त्यात एकाग्र असतो. त्यामुळेच आमचं उत्पादन गुणवत्तापूर्ण होतं. त्याचा आम्हाला अभिमान आहे. कृष्णा पेक्टिन्सचे नव्या दमाचे संचालक चेतन आणि दीपक कृष्णा पाटील हे आत्मविश्वासानं सांगत असतात. त्यावेळी त्यांच्या पाठीशी असलेला डॉक्टर KC Patil यांचा अनुभवही त्यातून झळकत असतो. ते पुढं सांगत असतात, आम्ही पेक्टिनचे भारतातले एकमेव उत्पादक आहोत. मध्यंतरी आणखी एका उद्योजकानं प्रयत्न केल्याचं ऐकण्यात आलं होतं, पण तो उद्योग टिकू शकला नाही. आमचं उत्पादन अत्यंत संवेदनशील मानलं जातं. जो कुठला मूळ पदार्थ किंवा औषध तयार होतं त्यात आमचा घटक जेमतेम पाव ते अर्धा टक्का असतो, पण त्याच्या गुणवत्तेवरच त्या उत्पादनाची गुणवत्ता अवलंबून असते. आमच्याकडे प्रारंभीपासून हीच गुणवत्ता जपली गेली आहे. आमच्या वडिलांनी त्या काळी संशोधन करून जगात सर्वप्रथम सूर्यफुलापासून पेक्टिन तयार केलं. पुढं सूर्यफुलाचं उत्पादन कमी होऊ लागलं तसा कच्च्या मालाचा पुरवठाही कमी झाला. मग आम्ही लिंबू, संत्री यांच्या सालीपासून पेक्टिन तयार करायला सुरुवात केली. आम्हाला लागणारा हा सारा कच्चा माल कंटेनरमधून आयात होतो. आमच्या क्षमते एवढा पुरवठा भारतात होतच नाही. ह्या उत्पादनात स्कोप भरपूर आहे, स्पर्धाही भरपूर आहे. आम्ही त्या कसोटीला उतरलो, त्यामुळेच आम्ही भारतातले एकमेव आणि आघाडीचे निर्माते आहोत. आम्ही कमी पडतो म्हणून तेवढ्या जागेत परदेशातल्या कंपन्या काम करतात. नव्या विस्तारात आम्ही उत्पादनाचा पुढचा टप्पा गाठू तेव्हा भारतातल्या उर्वरित मार्केटमधला मोठा वाटा मिळवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
जळगावमधून साऱ्या भारतभरातल्या इंडस्ट्रीजना गुणवत्तापूर्ण पेक्टिन पुरवणाऱ्या या कंपनीची वाटचाल विलक्षण आहे. मला नोकरी करायची नाही, उद्योगच सुरू करायचा आहे, या जिद्दीतून डॉक्टर कृष्णा पाटील यांनी या उद्योगाची स्थापना केली. शेतकरी पुत्र असलेले पाटील हे पहिल्या पिढीचे उद्योजक. त्यामुळे अशा उद्योजकांना येणाऱ्या सगळ्या अडचणीतून त्यांना जावं लागलं. उद्योगासाठी MIDCत प्लॉट मिळवण्यापासून उद्योगाच्या उभारणीसाठी कर्ज मिळण्यापर्यंत प्रत्येक पायरीवर संघर्ष करतच ते पुढे गेले. मुळात त्या काळात पेक्टिन हा तसा नवा विषय होता. त्यातच या प्रकल्पाच्या नावावर दोघा तिघांनी कर्ज उचललं होतं, ते बुडीत खात्यात गेलं होतं. त्यामुळे यांना कर्ज देण्यास कुठलीच बँक तयार नव्हती. अशा स्थितीत ICTमधून डॉक्टर DV रेगे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूर्यफुलापासून पेक्टिन उत्तम प्रकारे तयार होऊ शकतं आणि कृष्णा पाटील यांनी त्यावर रीतसर संशोधन करून ते प्रॉडक्ट विकसित केलंय याची खात्री करून दिली आणि त्यातूनच त्यांच्या कर्ज प्रकरणाचा मार्ग मोकळा झाला. साक्षात UDCTतून खात्री मिळते हे पाहून बँक अधिकारी देखील अनुकूल झाले. एका बँकेकडून इमारत आणि यंत्रसामग्रीसाठी कर्ज आणि दुसऱ्या बँकेकडून खेळत्या भांडवलासाठी CC अशी कसरत करत त्यांचा उद्योग तेव्हा सुरू झाला. त्या काळी बाजारपेठेत सनफ्लॉवर पेक्टिन हा प्रकार कुठेच ऐकिवात नव्हता. एकतर सर्वांना इम्पोर्टेड पेक्टिनची सवय लागलेली, त्या तुलनेत हे भारतीय उत्पादन म्हणजे किरकोळच. इथे त्यांची कोंडी होऊ लागली. मोठ्या कंपन्या तर त्यांना उभं करण्यासही तयार नव्हत्या. मग त्यांनी काही छोट्या कंपन्यांना भेटी दिल्या, आपल्या मालाची माहिती दिली. तुम्ही वापरून पहा, हे उत्तम प्रकारे काम करील, तुमचा माल खराब झाला तर भरपाई मी देईन. अशा आश्वासनानंतर त्या कंपन्यांनी पाटील यांचं पेक्टिन वापरायला घेतलं. त्यांना अतिशय उत्तम परिणाम मिळाले आणि तिथूनच सारं चित्र बदलण्यास सुरुवात झाली. प्रारंभी निर्माण केलेलं हे पेक्टिन प्रामुख्यानं औषधी उद्योगात वापरण्यासाठीचं होतं. ते मार्केटमध्ये साधारण 10 ते 20 वर्षांनी बऱ्यापैकी स्थिरावलं. या टप्प्यावर KC Patil यांनी फूड ग्रेड पेक्टिन बाजारात आणलं. या दोन्ही पेक्टिनच्या क्षमतेत फरक असतो. औषधी उद्योगात पेक्टिनची शुद्धता जास्त म्हणजे साधारण 78% लागते. त्या तुलनेत अन्न निर्मिती क्षेत्रात साधारण 65% शुद्धताही चालते. प्रत्यक्षात त्यांच्या पेक्टिनची शुद्धता ही 94% असते. पण फूड ग्रेडमध्ये इतर वैशिष्ट्य महत्त्वाचे ठरतात. त्यात महत्त्वाच्या असतात त्या जिओलॉजिकल प्रॉपर्टीज. किती पेक्टिन वापरल्यानंतर तो थिकनेस निर्माण होतो, त्याचा जेलिंग पॉइंट किती, हे त्यात महत्त्वाचं असतं. कमीत कमी पेक्टिन वापरून जास्तीत जास्त जेली तयार होणं हे वैशिष्ट्य असेल तर या उद्योगात ते पेक्टिन वापरलं जातं. या कसोटीवर कृष्णा पेक्टिन्स पुरेपूर उतरलं. आपल्या उत्पादनाची वाढती मागणी लक्षात घेत 1995च्या सुमाराला त्यांनी शिरसोली भागात 12 एकर जागा विकत घेतली आणि त्यावर शेड उभारून काम सुरू केलं. सध्या त्या जागेत अन्य प्रक्रिया करून द्रवरूपातल्या पेक्टिनपर्यंतची निर्मिती होते आणि त्यानंतरचे टप्पे जळगाव MIDCतील युनिटमध्ये पूर्ण करून पावडर स्वरूपातल्या पेक्टिनची विक्री तिथूनच केली जाते. या पार्श्वभूमीवर चेतन आणि दीपक यांच्या रूपानं पाटील यांची पुढची पिढी उद्योगात उतरली. या दोघांनीही फूड टेक्नॉलॉजी विषयात बीटेकचं शिक्षण पूर्ण केलं आणि ते उद्योगात उतरले. तसं पाहायचं तर बालपणापासूनच त्यांचं कंपनीत येणं जाणं असे. तिथे चालणारे प्रोसेस, लॅबमधले आपले वडील करीत असलेले प्रयोग हे पाहणं त्यांच्या मनात या व्यवसायाविषयी उत्सुकता निर्माण करणारं ठरलं. आपल्यालाही याच विषयात करिअर करायचंय याची निश्चिती त्यांनी त्याच काळात केली. 12वी नंतरचा निर्णय घेण्याची वेळ आली तेव्हा दोघांनीही पूर्ण विचारांती फूड टेक्नॉलॉजीचीच निवड केली. त्यातही दोघांची एकवाक्यता आहे. ते सांगतात, पहिल्या वर्षात इंजिनिअरिंगच्या सगळ्या शाखांची माहिती आम्हाला मिळालीच, पण पुढच्या वर्षापासून मायक्रोबायोलॉजी, फूड सेफ्टी यासह खाद्यपदार्थांशी निगडीत सर्व विषय आणि प्रक्रियांचा आम्हाला अभ्यासही करता आला. वेगवेगळे पदार्थ तयार करण्याची प्रॅक्टिकल्सही त्यात होती. अगदी पॅकेजिंगपर्यंतचं ज्ञान याच शिक्षणातून मिळत गेलं. जॅम, केचपपासून अन्य विविध पदार्थ प्रत्यक्षात तयार करण्याचं प्रशिक्षण घेत आमचा हा अभ्यासक्रम पार पडला. या अभ्यासक्रमातला एक महत्त्वाचा भाग प्रत्यक्ष उद्योगात सहभागी होऊन काम करण्याचा होता. आम्ही त्यासाठी अलाहाबाद कॅनिंग ही बिर्ला ग्रुपची अलाहाबाद येथली कंपनी निवडली. एकतर तिथं आमचं पेक्टिन वापरलं जात असे, त्यामुळे तिथल्या मुख्याधिकारी ते सुपरवायझर यांच्याशी आमचा पूर्व परिचय होता. तिथं जवळजवळ 100 प्रकारचे फूड प्रॉडक्ट्स तयार होतात. फ्रूट कॅनिंगपासून फ्रूट प्रोसेसिंगपर्यंत अनेक कौशल्य आम्हाला तिथं शिकता आली. आमच्या उत्पादनाची ॲप्लिकेशन्स आम्हाला तिथं पाहायला मिळाली. या सगळ्या गोष्टींचा फायदा आम्हाला आमच्या उद्योगात झाला. पाटील परिवारात घरातही उद्योगाची चर्चा नियमितपणे होत असे. त्यातून ग्राहकांची मागणी, अपेक्षा यांचा परिचय चेतन आणि दीपक या बंधूंना झाला.
घरातलं पोषक वातावरण, अभ्यासक्रमातून मिळालेली दृष्टी, प्रत्यक्ष कामातून मिळालेला अनुभव आणि स्वतःच्या मनातली कामांची उर्मी यातून दोघांनाही मिळालेली ऊर्जा कंपनीला नव्या उंचीवर नेणारी ठरली. ते आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा बदल काय झाला यावर चेतन सांगतात, पेक्टिनचा वापर हा विविध द्रव्यांमध्ये होत असतो. पेक्टिनच्या गुणवत्तेवर त्या उत्पादनाचा दर्जा ठरत असतो. पेक्टिनच्या निर्मिती प्रक्रियेत कच्चा माल जसा महत्त्वाचा असतो तसंच तापमानही महत्त्वाचं असतं असं आमच्या लक्षात येऊ लागलं. काही क्लायंटकडून मिळणारा फीडबॅक आमच्या उत्पादनातल्या गुणवत्तेच्या किंचितशा व्हेरिएशनचाही असायचा. अभ्यास केला तेव्हा आमच्या लक्षात आलं की हे व्हेरिएशन फारसा दुष्परिणाम करणारं ठरत नसलं तरी आपलं उत्पादन संपूर्ण वर्षभर एक समान गुणवत्तेचंच असलं पाहिजे हे आम्ही ठरवलं. काही चाचण्यातून आमच्या लक्षात आलं की या प्रक्रियेदरम्यान उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तीनही ऋतूंमध्ये तापमानात बदल होतो. त्याचा परिणाम अंतिम उत्पादनावर होतो. आम्ही त्यावर प्रयोग केले आणि त्यातून चिलिंग टेक्नॉलॉजीचा वापर करून आम्ही पेक्टिनची निर्मिती सुरू केली. त्याच्या लॅब ट्रायल घेतल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आमच्या प्रयोगाला यश येत आहे. त्या नियंत्रित वातावरणात आमच्या मालाची गुणवत्ता एक समान राहते आणि महत्त्वाचं म्हणजे थोडीशी सुधारते सुद्धा. त्याचा परिणाम असा झाला की आमच्या क्लायंटना त्यांच्या अंतिम उत्पादनात सातत्य राखण्यास ते उपयोगाचं ठरलं. हा एक ठळक बदल सांगता आला. असे अनेकविध बदल नव्या पिढीच्या आगमनानंतर होत गेले. नवी पिढी आल्यानंतर दैनंदिन कामकाजाचा डॉक्टर कृष्णा पाटील यांच्यावर असलेला ताण कमी झाला. त्यामुळे त्यांना त्यांच्या आवडीच्या संशोधन विषयात अधिक लक्ष देता आलं आणि प्रयोगशीलतेच्या स्वभावामुळे उत्पादनात आणि प्रक्रियेत वेगवेगळे बदल करण्याचा या दोघा बंधूंचा प्रयत्नही यशस्वी ठरत गेला. कृष्णा पेक्टिन्सची प्रारंभापासूनची भूमिका केवळ पेक्टिनच्या विक्रीची नव्हे तर क्लायंटसाठी सोल्युशन प्रोव्हायडरची राहिली आहे. जॅम, जेली असो, अतिसारावरील औषधी असो की आणखी कुठलीही उत्पादनं, प्रत्येक ठिकाणी पेक्टिन काही विशिष्ट प्रमाणातच लागतं. त्याच्या मिश्रणाची पदार्थानुसार प्रक्रिया वेगळी असते. आमच्या उत्पादनात यत्किंचितही प्रॉब्लेम नाही हे एकीकडे छाती ठोकपणे सांगताना ते त्यांच्या पुढच्या पायरीवर पोहोचतात आणि त्यांच्याकडची प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी हवं ते व्हॅल्यू ॲडिशन सुचवतात.
त्यांच्या ताब्यात असलेल्या पेक्टिनपासून त्यांना हवा तो रिझल्ट स्वतः सिद्ध करून देतात. त्यातून क्लायंटचं प्रशिक्षण होतं, त्यांचे प्रश्न मार्गी लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ग्रुपची विश्वासार्हता वाढते. त्यामुळे एकदा जोडला गेलेला क्लायंट तुटत तर नाहीच, पण तो आपल्यासोबत आणखी काही जणांना घेऊन येतो. त्यामुळे यांना सातत्यानं आपली निर्मिती क्षमता वाढवत न्यावी लागते आहे. निर्मिती क्षमता वाढवतानाच आपल्या उत्पादनाच्या गुणवत्तेत सातत्यानं सुधारणा करण्याकडेही ते लक्ष देतात. त्यामुळे आजही त्यांच्या लॅब टेस्ट सतत चालू असतात. एखादी नवी प्रोसेस बदलायची असेल, केमिकलमध्ये बदल करायचा असेल तर अक्षरशः शेकडो चाचण्या कराव्या लागतात. वर्षातून हजारावर चाचण्या ते घेत असतात. त्यातल्या एखाद्या चाचणीतून हवा तो रिझल्ट मिळतो आणि त्यातून उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. कमीत कमी कॉस्टमध्ये जास्तीत जास्त परिणामकारक प्रॉडक्ट कसा देता येईल याचा प्रयत्न ते सातत्यानं करतात. मधल्या काळात त्यांना मिळणारा सूर्यफुलांचा कच्चा माल खूपच रोडावला. आजकाल या परिसरातल्या सूर्यफुलाची लागवड कमीही झाली आहे. अशा स्थितीत त्यांनी संत्री आणि लिंबाच्या सालीपासून पेक्टिन तयार करण्याची प्रोसेस विकसित केली. हा कच्चा माल भारतात पुरेसा मिळत नाही. त्याचं कंटेनर ते परदेशातून मागवतात. त्यांना हा कच्चा माल किती लागतो? वर्षाला त्यांना 400 ट्रक साली लागतात. त्या मिळाव्यात यासाठी सुमारे 40,000 टन संत्री प्रोसेस करावी लागतात. भारतात सगळी मिळून फार तर 1-1.5 हजार टन संत्री प्रोसेस होतात. अशा स्थितीत भारतातल्या कुठल्याही उद्योगावर त्यांना अवलंबून राहता येत नाही. ही सगळी सामग्री ते परदेशातून आयात करतात आणि सद्यस्थितीत वार्षिक 500 टन पेक्टिनचं उत्पादन ते बाजारपेठेत आणतात. मार्केटमधली वाढती गरज लक्षात घेऊन त्यांनी शिरसोलीच्या आपल्या प्लांटमध्ये 500 टन वार्षिक उत्पादन देणारी नवी यंत्रणा उभी केली आहे. त्यामुळे सन 2022च्या अखेरपासून त्यांचं उत्पादन दुप्पट झालेलं आहे. ही वाढ होत असली तरी बाजारपेठेतल्या नव्या स्पर्धेचा, बदलत्या परिणामांचा त्रास त्यांना होतच असतो. अर्थात जुन्या भक्कम पायामुळे नवी पिढी त्यावर लीलया मात करू शकणार आहे. दीपक सांगतात, भारतात पेक्टिनची एकंदर वार्षिक मागणी 1800 टन एवढी आहे. आम्ही आज घडीला त्यातलं 500 टन वाटा उचलतो. लवकरच तो 1000 टनांपर्यंत जाईल. त्यासाठीचा ग्राहक आमच्याकडे तयारच आहे. परदेशी कंपन्या भारतात येऊन स्वस्तात माल विकतात. अन्य देशात त्यांचा रेट $15 असेल तर भारतात ते $10 विकतात. अशा स्थितीत आमच्यावर ताण येतो. परदेशी मालावर आयात कर 15%. आम्हाला तिथे फायदा होतो खरा, पण आमचं रॉ मटेरियल आम्हाला परदेशातून मागवावं लागतं. त्यावर आधी 33% कर होता, तो आता कमी होऊन 16.5% झाला आहे.
स्पर्धेला आम्ही घाबरत नाही, कारण आमच्याकडे उत्पादन क्षमता प्रचंड आहे आणि भारतात आम्ही एकमेव उत्पादक आहोत. एखाद्या बाहेरच्या कंपनीत नवी मॅनेजमेंट येते, ती भारतात रेटचा खेळ करते, मग आम्ही त्यांच्याहून कमी रेटनी विकतो. काही दिवसातच त्यांच्या हे लक्षात येतं की इथं आपली डाळ शिजणार नाही, ते माघार घेतात आणि मग आमचेही रेट वाढतात. आम्ही उत्पादन वाढवू तेव्हाही असे प्रकार परत होतील, पण त्याला पर्याय नाहीये. हे सगळं आम्ही करू शकतो कारण आम्ही आमच्यावर आर्थिक बोजा ठेवलेलाच नाही. कोरोना काळातही आम्ही कुणालाही कमी केलेलं नाही. काही महिने काम न करता सगळ्यांचे पगार चालूच होते. उत्पादन नसल्यानं आवक बंद होती, पण आम्ही कुठल्या बोजाखाली दबलो नाही, कारण आम्ही कर्जमुक्त आहोत. व्यवसायाच्या प्रारंभी घेतलेलं कर्ज सोडलं तर नंतर कधीही कंपनीनं कर्ज घेतलेलं नाही. आम्ही फंड साठवतो आणि त्यातूनच विस्तार करतो. आम्ही बँकेत FD ठेवलेले असतात. गरज पडली तर FD मोडून खर्च भागवतो आणि परत नव्यानं FDमध्ये पैसे गुंतवतो. व्याजाचं हे सारं गणित आमच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे कर्जाच्या ओझ्याखाली दबून काम करण्याचं आम्ही पूर्णपणे टाळतो. यामुळे स्पर्धकांना रेटमध्ये स्पर्धा करण्यापासून कंपनीच्या स्लो बट स्टेडी विस्तारापर्यंत सगळ्या गोष्टी आम्ही आत्मविश्वासानं करू शकतो. जगात कितीही उलथापालथ झाली तरी आम्ही रोज रात्री शांतपणे झोप घेऊ शकतो. नवी पिढी कामात आली की जुन्या माणसांशी थोडाफार संघर्ष होतच असतो. अशा वेळी मूळ संस्थापकाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरते. जुने कर्मचारी तुटणार नाहीत आणि नव्या पिढीच्या कर्तृत्वाला वाव मिळेल असं वातावरण डॉक्टर कृष्णा पाटील यांनी उपलब्ध करून दिलंय. त्यातून संबंध सुरळीत झाले आणि कंपनीची आगेकूच कायम राहिली. डॉक्टर पाटील हे या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि चेतन तसंच दीपक हे डायरेक्टर्स. तिघही एक दिलानं झोकून देऊन आपलं योगदान देतात. प्रत्येकानं आपापली भूमिका ठरवून घेतलेली आहे, त्यानुसार दैनंदिन कामं होतात. जे एकत्र येऊन करायचंय ते त्या पद्धतीनं मार्गी लागतं. मागील काही वर्षापासून सातत्यानं असलेला वार्षिक 10% प्रगतीचा आलेख कमी न होऊ देता तो वाढता कसा राहील या दृष्टीनं ते सतत विचार करतात आणि त्या अनुषंगानं कंपनीची धोरणं ठरवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील असतात.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता.
हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते.
नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.